CIB न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
अंबरनाथची जी परिस्थिती आहे ती काय बदललेली नाहीये. त्या काळी जे पाण्याचा त्रास होता तो पाण्याचा त्रास अजूनही सुटलेला नाहीये. आजूबाजूला 3-4 धरणं असून सुद्धा आम्हाला आज पाणी नाहीये. ही वस्तुस्थिती आहे, या पत्रकारांना माहीत आहे सगळं. आणि हे प्रश्न विचारायची जबाबदारी ही फक्त नागरिकांची आहे मला असं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न विचारला पाहिजे. पण आमच्याकडचे काही पत्रकारांना पगारावरती ठेवलेले आहे, जसं मोदींनी ठेवलेलं आहे ना, जे वस्तुस्थिती आहे ते दाखवतच नाही. अरे 4.5 एकर आमच्याकडे जागा पडलेली आहे हॉस्पिटलसाठी, ती घणत पडले. जसं घन कचरा घणत पडतो ना आपल्या इकडे, ढीक झालाय तिथं चिंचपाड्याच्या कोपऱ्यावरती बघा. का? कारण टेंडर घेणारे यांची माणसं त्या कामगाराचे पगार देत नाही, ते कामगार बिचारे त्या गाडीवरती येत नाही, ते गाडीवरती आले नाही का कचरा कोण उचलत नाही, तो घडत पडतो. मग तुम्ही करता काय? आणि मी तुम्हाला सांगतो, या अंबरनाथ शहरामध्ये शहीद नरेश दादांचा बळी गेलेला आहे आणि मी त्यांची औलाद आहे, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. अरे आमचं रक्त गेलेलं आहे इथं. पर्सनल याच्यासाठी बोलतोय कारण ते जनतेचा काम करत होते आणि त्यांनी हे भ्रष्टाचार बाहेर काढले, त्यांच्यामुळे त्याची हत्या झालेली आहे. मला एवढंच बोलायचं आहे का, मला एवढंच बोलायचं आहे, मी जास्त वेळ घेत नाहीये, पण मला एवढं बोलायचं आहे का आज पाण्याचे प्रश्न, आज तुमचे हॉस्पिटलचे प्रश्न, आज या ठिकाणी तुमच्या शाळेंचा प्रश्न हा अजून सुटला का नाही, याचं उत्तर कोण देणार आहे ताई? याचं उत्तर कोणी दिलं पाहिजेत? आज मी कुठल्या कॅन्डिडेटच्या विरोधात नाहीये, पण जे लोक बीजेपी आणि RSS ची साथ देतील त्यांना त्यांची लायकी दाखवण्याचं काम हे अंबरनाथची जनता करणार असा मला विश्वास आहे.
चालू रे, सभा चालू रे.
मी जास्त वेळ नाही घेत, फक्त तुम्हाला एवढं सांगतो का आमच्या चिंचपाड्याच्या बाजूला एक अब्दुल करीम चौधरी नावाचा एक माणूस आहे, त्याची 14 वर्षाची मुलगी वारली.
आयु दे.
त्यांनी आपला घरदार विकून जवळजवळ 35 लाख रुपये मॅक्सी लाईफमध्ये खर्च केलेला आहे. ताई, जर आज अंबरनाथमध्ये एक चांगलं हॉस्पिटल असता तर ही वेळ त्या अब्दुल भाईवरती आली नसती. असे अब्दुल भाईंवरती वेळ नाही येऊ म्हणून माझी ही तळकळ आहे. एक चांगला हॉस्पिटल या अंबरनाथ शहरामध्ये झालाच पाहिजे. आणि मला अशी विनंती आहे ताई तुमच्याकडे, तुम्ही निवडून येणारच, 100% तुम्ही निवडून येणार आहे, कारण आता लोकांना भसभस झालेलं आहे, नको नको झालेलं आहे. आणि आम्ही तुमच्या जोडीला शेवटपर्यंत तुमच्या जोडीला राहणार. ही सगळी इमानदार जनता जी इकडे आलेली आहे ही तुमच्या जोडीला आहे. आणि मला
तुम्ही की आम्ही जास्त मताधिक्याने हायट्रिक करणार, मग घाबरता कशाला? लढा ना समोर, बघूया तुम्हाला किती मतं पडतायत ती. आणि यावेळेला मला खात्री आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये नक्की पोहोचणार आहे. ही मशाल इथे पेटली आहे. ही मशाल प्रतीक आहे आपल्या देवीचा. आपण गोंधळ घालतो आणि देवीला आपण काय सांगतो? उदे ग आंबे उदे, आंबे दार उघड, आंबे दार उघड, संकट दारात आलंय, आम्हाला त्या संकटाला दूर चारायचंय. आणि ज्या ज्या वेळेला सगळ्यांवर या धर्तीवर संकट आलं त्या त्या वेळेला देव असतील, माणसं असतील, सगळी लोक कोणाला शरण गेले? आंबेला शरण गेले, देवीला शरण गेले. आणि त्या त्या वेळेला त्या दुष्टांचा संहार त्या देवीने केलेला आहे. आणि तीच त्या देवीची मशाल यावेळेला आत्तांच्या दुष्टांचा संहार करणार आहे. त्यामुळे ही मशाल आहे ती पेटती ठेवूया. आणि या लोकसभेला 20 तारखेला 20 मेला मशालीच्या समोरचं बटन दाबा आणि मला भरघोस मतांनी विजयी करा, ही विनंती मी तुम्हाला करते. आणि तुर्तास तुमची रजा घेते अंबरनाथकरांनो, आणि पुन्हा तुम्हाला नक्की भेटायला येईन एवढं सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
CIB न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.